राजपुत्र, मग आता कोण महाराज असा रोग्याला कोण जवळ करते हो? शेवटी त्याची अवहेलना व्हायची ती झाली, त्याला ते तुम्ही बाजूला केलं आणि कर्म धर्म संयोग आणि याच्या बरोबर तिचं लग्न लावलं राजाने. आणि मग त्या वैद्याने पाहिलं, म्हणजे याच्या पोटात काहीतरी आहे. जुने वैद्य महाराज खूप विचारी होते. आणि मग त्याला विचारलं, मग तो म्हणला असं अशी गोष्ट आहे. आणि मग त्यांनी सांगितलं, म्हणजे याला उपाय आहे. काहीच नाही महाराज, त्यांनी म्हणजे गार दूध द्यायचं सुरुवातीला प्यायला त्याला, एक दोन घोट गार, तो वर आला की गरम दूध द्यायचं. महाराज ते गार दिलं सुरुवातीला, परत गरम दूध वर पडून आत मेलं ते. आणि त्याला औषध देऊन बाहेर काढलं, परत ढाळाच्या औषध बाहेर आलं. पर्याय प्रारब्ध कसं आहे, प्रारब्धावर महाराज परत तो जसा त्याचा राजा झाला, तो प्रारब्ध ही जास्त प्रारब्धानेच खातो जो तो, ज्याचं त्याचं प्रारब्ध ज्याला त्याला देत असतं. मंडळी, संसारामध्ये प्रारब्धाच्या पुढे कोणाला मिळत नसतं आणि त्याच्या त्या प्रारब्धाने खात असतो, प्रयत्नाने मिळतो तो फक्त परमात्मा. विठ्ठल.